सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ खोतवाडीच्या जलजीवन सभेत अनेक प्रश्नांवरून खडाजंगी, अधिकारी व मक्तेदार यांचे सभेतून पलायन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेच्या प्रलंबित व उर्वरित कामासंदर्भात सोमवारी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेत संबंधित अधिकारी व मक्तेदार यांना संबंधित योजनेविषयी ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे न देता आल्याने गावसभेत एकच गदारोळ उडाला.
गेली एक वर्षापासून या योजनेच्या कारभारावरून अनेक आंदोलने, उपोषणे झाली आहेत. त्यामुळे सदर योजना ही पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तारदाळ खोतवाडी ग्रामस्थांना या योजनेच्या अपुऱ्या कामामुळे पाण्यावाचून वंचित राहावं लागत आहे. सदर योजनेत आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काही ग्रामस्थांनी ग्रामसभेत केला. यावेळी मनसेचे उपतालुका प्रमुख प्रमोद परीट यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले. यामध्ये वेळेत काम पूर्ण करून घेण्यास असमर्थ झाल्याबद्दल जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी यांची खातेनिहाय चौकशी तात्काळ करावी. संबंधित क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटकडून कामाच्या दर्जाची तपासणी तात्काळ करून त्याचा अहवाल गावासमोर सादर करावा. मक्तेदाराकडून झालेल्या योजनेच्या मूळ खर्चामध्ये वाढ झाली असल्यास ती रक्कम मक्तेदाराकडून वसूल करावी. मक्तेदाराकडून आदेशामधील अटी व शर्तीचा भंग झाल्यामुळे मक्तेदाराला काळ्या यादीत समाविष्ट करावं. या मुद्द्यावर चर्चा होऊन एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष यासीन मुजावर, यशवंत वाणी, विनोद कोराणे, संजय टेके, अमर खोत, सूर्यकांत जाधव, सुशांत शिंदे, DP Bhagat, Ganesh Patil, Nilesh Wani, Jagdish Patil यांनी उपविभागीय अभियंता SA Solankar, सहाय्यक अभियंता AR Undale, मक्तेदार AA Patil, DV Redkar, AV Kupte यांना अनेक प्रश्नावर धारेवर धरलं. तसेच प्रसाद खोबरे, सचिन पोवार, रणजित पोवार यांनी उर्वरित कामाच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले. एकूणच ही गावसभा वादळी ठरली असून सुमारे 2 ते 3 तास चाललेली या सभेत सदरची योजना पूर्णत्वास कधी येणार व गावाला स्वच्छ आणि मुबलक पाणी कधी मिळणार याबाबत समर्पक उत्तरे न मिळाल्याने एकच गोंधळ उडाल्याने अधिकारी कोणताही ठोस निर्णय न देता ग्रामसभेतून बाहेर पडले. सदर ग्रामसभेत अनेक वादावादीचे प्रसंग व एकमेकावर धावून जाण्याचे प्रकार घडल्याने शहापूर पोलिसांनी तत्पर धाव घेत वादावर पडदा पाडला. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.
असमर्थ झाल्याबद्दल जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कायदेशीर खातेनिहाय चौकशी तात्काळ करण्यात यावी. आणि साहेब, हा ठराव यावा, त्याला सूचक काय अनुमोदन टोटल गावाचा आहे, तो ठराव मला तात्काळ उद्या करून द्यावा, मंजूर ना. त्यानंतर दुसरा ठराव, संबंधित क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट कडून म्हणजे पुणे क्वालिटी डिपार्टमेंट कडून कामाच्या दर्जाची तपासणी तात्काळ करून त्याचा अहवाल गावासमोर सादर करावा. म्हणजे ह्या झालेल्या कामाच्या आतापर्यंत जे काय म्हणतोय आपण चुकीच्या पद्धतीने झाले, त्यामध्ये बिल्डिंगसाठी वाळू आहे नाही, त्यांनी म्हणतात जे सशा सॉफ्ट मुरुम वापरायचा, ज्या गोष्टी असतील त्या कामासाठी क्वालिटी कंट्रोल पुणे आपल्याकडे आहे. गावसभेमध्ये ठराव करून गावाच्या वतीनं तो ठराव पुण्याला पाठवून तात्काळ आपण त्याची टोटल कामाची चौकशी करून येत्या गावसभेमध्ये महिना 2 महिन्यामध्ये आपण पुढील गावासमोर तो ग्रामपंचायतला सादर करायचा, तसा एक ठराव घ्यावा.
जे आता ज्यांना पैसे मिळणार आहेत कॉन्ट्रॅक्टरला, ते पैसे त्यांचं काम झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी आता काम करायला इच्छुक नाहीत हे मला त्यांनी डायरेक्ट बोलले. त्यामुळं हा या कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या मानकुटी बसूनच काम करून घेणं योग्य आहे, दुसरा कोण कॉन्ट्रॅक्टर ते येणार नाही. लक्षात
तर नवीनच पाईपलाईन आणली पाहिजे गावात, अजिबात चालणार नाही.
गावात
त्यासाठी शासनानं आपल्याला फंड दिलेला आहे.
फंड दिलेला आहे, आज आपण जुन्या पाईपलाईनला जोडलं तर उद्या काय होणार आहे? 4-5 वर्षासाठी आपल्या 4 वर्षासाठी विषय मिटणार, बऱ्यापैकी पाणी येणार आहे. पण ज्यावेळी आपली लोकसंख्या वाढेल आणि ती पाईपलाईन मेन थांबल, टेक्निकल कारण देणार, बाकीचे कुठले देणार, टेक्निकल कारण देणार आहेत. आणि टेक्निकल कारणास्तव जर ती पाईपलाईन थांबली त्याची जबाबदारी कोण घेणार? समजा आज कसंही थांबलं तर आपण जाऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर सगळेजण मिळून जाऊया. लक्षात येते का बघा, आज नाक दाबल्यानंतर तोंड उघडतंय, लक्षात घ्या. पाणीच मिळायला आपल्याला पर्याय राहणार नाही, जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन बसू शकतो आज आपण. पण हेच आपण तात्पुरते मलमपट्टी केली आणि मेन पाईपलाईन जर भविष्यात नाही झाली, ह्याची जबाबदारी ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायत सदस्य किंवा जी लोक बोलत होती त्यांनी घेणार असेल तर उद्या जोडा, पण त्यांनी लिहून द्यायचं की ती मेन पाईपलाईन कधीपर्यंत जोडतो हे लिहून देऊ द्या, आमची काय हरकत नाही. लक्षात घ्या की आज आपण का थांबलो हे मी परत एकदा सांगतो.
की पाणी आलं नाही म्हणून आलोय. ज्यावेळी बऱ्यापैकी पाणी आलं चालू होईल ना, त्यावेळी सगळी लोक नसणार आहेत आणि परत 5 वर्षानंतर आपल्या इथे येऊन बसावं लागेल.
आपण आता जुनी पाईपलाईन काय
नवीन नवीन पाईपलाईन यायला वेळ लागू दे, पण नवीनच पाईपलाईन पाहिजे, जुन्याला अजिबात जोडता कामा नये.
काय त्याला हा हा
हा यासाठी आमचा विरोध असणार.
यांना वाटतं तर टँकरनं पाणी पुरवठा नको त्या भागात करू द्या, पण एक 6 महिने थांबू द्या, आम्ही थांबायची गावकऱ्यांनी तयारी आहे.
6 महिन्यात आता 2.5 वर्ष थांबले आणि 6 महिने थांबायला काही अडचण नाही.
आता 2.5 वर्ष थांबले की, पण हे कारण देऊन जर पुढे पाईपलाईन थांबली, सर्वस्वी जबाबदारी जोडणारे लोक असतील, लक्षात घ्या, त्यांना भविष्य कधी माफ करणार नाही.
पण हे करत असताना कुठंतरी ह्या योजनेला खीळ बसता कामा नये, याची मात्र आपण सगळ्यांनी जबाबदारी घेऊन काम व्यवस्थित करायला पाहिजे, पण पाणी पडायला पाहिजे एवढी भूमिका.